जय शिवराय मित्रांनो. Mahadbt farmer स्कीमच्या संदर्भातील एक अतिशय दिलासादायक आणि शेतकऱ्यांसाठी अतिशय महत्त्वाचा अपडेट आहे. मित्रांनो, केंद्र शासनाच्या माध्यमातून GSTच्या दरामध्ये बदल केलेले आहेत. 22 सप्टेंबर 2025 पासून हे नवे बदल लागू होणार आहेत आणि याच पार्श्वभूमीवरती जर शेतकऱ्यांच्या माध्यमातून लागलेले जे काही सोडत आहे या सोडतीमध्ये कागदपत्र जर अपलोड केली, बिलं जर अपलोड केली तर त्यांना अधिकची GST 22 तारखेपूर्वी भरावी लागेल. आणि याच्याचमुळे मेहकर भाजपा तालुका अध्यक्ष यांच्या माध्यमातून शासनाला या पूर्वसंमत्या थांबवण्यासाठी किंवा पूर्वसंमत्यासाठी बिल चलन अपलोड करण्यासाठी अधिकचा वेळ मागण्यात आलेला होता. आणि मित्रांनो, याच मागणीच्या अनुषंगाने राज्य सरकारच्या माध्यमातून कृषी विभागाच्या माध्यमातून आता एक महत्त्वाचा असा निर्णय घेतलेला आहे. मित्रांनो, आता ज्या काही शेतकऱ्यांना लॉटरी लागलेली आहे, सोडत लागलेली आहे, अशा शेतकऱ्यांना कागदपत्र अपलोड करण्यासाठीचा जो 10 दिवसाचा कालावधी आहे हा दिल्यानंतर त्या लाभार्थ्यांना पूर्वसंमती दिली जाते आणि पूर्वसंमती दिल्यानंतर त्या लाभार्थ्यांना 30 दिवसामध्ये आपलं बिल आणि चलान अपलोड करावं लागतं. मात्र हे बिल चलान आता अपलोड करत असताना आता नवीन जर बिल चलान घेतले तर त्याच्यामध्ये GSTची रक्कम ही जुनीच दाखवत आहे, त्याच्यामुळे त्याचा अधिकचा भार हा या ठिकाणी शेतकऱ्यांना उचलावा लागणार आहे. आणि याच पार्श्वभूमीवरती आता शेतकऱ्यांनी 22 तारखेनंतर नवीन दरानुसार आलेले बिल चलान अपलोड केले तरी चालतील. आणि याच्यासाठी आता जोपर्यंत पुढचे आदेश येणार नाहीत तोपर्यंत कुठल्याही पूर्वसंमती मिळालेल्या शेतकऱ्याचा कुठलाही अर्ज हा प्रशासनाच्या माध्यमातून कुठल्याही स्तरावरती कुठल्याही अधिकाऱ्याच्या माध्यमातून बाद करण्यात येऊ नये अशा प्रकारचे निर्देश देण्यात आलेले आहेत. त्याच्यामुळे आता शेतकऱ्यांना बिल चलान अपलोड करण्यासाठी अधिकचा वेळ मिळणार आहे. मित्रांनो, 22 सप्टेंबर नंतर नवीन जे काही GSTचे स्लॅब लागू होतील त्यानुसार अवजाराच्या किमती बदलतील, त्यानुसार GSTचे दर बदलतील आणि त्याच्यानंतर दिलेले बिल चलान हे आपण आता अपलोड करू शकणार आहात. त्याच्यामुळे आता कुठल्याही प्रकारचे बिल चलान घेऊ नका आणि कुठल्याही प्रकारची त्याच्यामध्ये घाई गडबड करू नका. प्रत्येक स्तरावरती प्रत्येक अधिकाऱ्यांना कृषी विभागाच्या माध्यमातून आता या सूचना देण्यात आलेल्या आहेत. एक अतिशय मोठा दिलासा या ठिकाणी लाभार्थ्यांना भेटलेला आहे. धन्यवाद.